बुलढाणा जिल्ह्यातील देवगडच्या तालुक्यातील शहरातील तसेच लोणार तालुक्यातील बीबी पोलीस स्टेशन येत असलेल्या हद्दीत काही शेतकऱ्यांचे पशुधन चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्यांनी त्रस्त होऊन अखेर बीबी पोलीस स्टेशनला येऊन डफडे वाजून मेहकरचे पोलीस उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत पशुधनाचा तात्काळ शोध लावून पशुधन चोरणाऱ्यावर तात्काळ कारवाई करा व त्यांना अटक करा अशी निवेदनातून मागणी केली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. पशुधन चोरणाऱ्या चोरट्यांना पकडावं म्हणून बीबी पोलीस स्टेशन समोर डफडे वाजून शेतकऱ्यांचं आंदोलन. लोणार तालुक्याअंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशन बीबी हद्दीमध्ये गेल्या 5 ते 7 दिवसात तब्बल 8 लाख रुपयाचं पशुधन चोरीला गेलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केल्या, पण बीबी पोलीस स्टेशन योग्य तो तपास करत नसल्याने पशुधन चोरीला गेलेल्या शेकडो शेतकऱ्यांनी बीबी पोलीस स्टेशन गाठून ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी बीबी पोलीस स्टेशनचे API Nimish Mehetre यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी आक्रमक होत होते. बीबी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन देत पोलीसचे उपविभागीय अधिकारी यांना आमच्या समोर बोलवा अशी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने शेवटी मेहकर येथील उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांना बीबी येथे बोलवण्यात आले. प्रदीप पाटील बीबी पोलीस स्टेशनला येताच शेतकऱ्यांनी डफडे वाजून त्यांचे स्वागत केले. यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील व पशुधन चोरीला गेलेले सर्व शेतकरी यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली. बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार योग्य तो तपास करत नाही, रिपोर्ट द्यायला आले की लवकर रिपोर्ट घेत नाही. दोन दोन वर्ष झाली तरी या परिसरातून पशुधन चोरीला गेलेले आहेत, पण अजूनपर्यंत कोणताही तपास लागला नाही. मग बीबी पोलीस करतात काय, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी इथे उपस्थित केले. शेतकऱ्यासोबत चर्चा झाल्यानंतर उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले की मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून योग्य तो तपास करून घेतो. यावेळी शेतकऱ्यांनी डफडे वाजून पोलीस स्टेशनसमोर घोषणाबाजी केली. यामध्ये पशुधन चोरट्याला अटक करा, अवैध कत्तलखाने बंद करा अशा प्रकारच्या घोषणा देत बीबी परिसर दणाणून सोडला. 5-6 दिवसात योग्य तो तपास करावा, अन्यथा आमचे पशुधन उरलेले गुरे ढोरे पोलीस स्टेशन आवारात आणून बांधणार असे शेतकऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील यांना ठणकावून सांगितले. शिलवंत इंगळे, लोणार तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य यांनी पोलीस उपविभागीय अधिकारी व काही पशुधन चोरीला गेलेल्या शेतकऱ्यांच्या घेतलेल्या त्यांच्या काही प्रतिक्रिया.
आज रोजी पोलीस स्टेशन बीबी येथे परिसरातील गावातील बरेच नागरिक त्यांचे गोधन चोरीला जात असल्याबाबत तक्रार घेऊन आलेले होते.
त्यांना आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आजपासनं जिथे जिथे अशा प्रकारचं गोधन चोरीला जात आहे अशा ठिकाणी आपण डायरी ठेवून रात्रीचे आपले पोलीस अंमलदार तिथे वेळोवेळी चेक करणार आहेत. आणि मी आपणा सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे आणि या वाढत्या गोधनाच्या चोरीला आळा कुठे बसता येईल. आणि 100% आपण खात्री देतो की आता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये अशा प्रकारच्या जे काही गोधन चोरीला गेला असेल त्यामध्ये आपण वेगवेगळे पथक तयार करून LCBच्या माध्यमातून आणि स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या चोरीला आळा घालू आणि नक्की हे गोधन परत करण्यात यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. नमस्कार.
सर, बीबी पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय इथल्या शेतकऱ्यांनी आणि डफडं वाजून आंदोलन केलंय, निषेध केलाय बीबी पोलिसांचा, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आपण आपल्या जे काही बीबी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या कामामध्ये सुधारणा होईल आणि निश्चितच आपण इफेक्टिव्ह अशी कारवाई करू.
पहिले पीक पाणी व्यवस्थित नसताना शेतकरी त्रस्त आहे आणि हे नवीनच या भागात जनावर चोरांची मोहीम सर्रास चालू आहे. रोज रात्री या परिसरातील बीबी परिसरातील पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
माणूस, माझं नाव रामप्रसाद खंडूजी उगल मुगले, धंदा शेती, कोरडे पारगीचा शेती असल्यामुळे माझ्याकडे 7-8 जनावरे आहे. घरच्या गाईचे दोन भाऊ भाऊ असे दोन बैल होते, त्यांची किंमत अंदाजे 75,000पर्यंत होती. ते माझे चोरी गेलेले आहे.
मी बद्रीनाथ गावडे, बीबी पोलीस स्टेशन परिसरातील रोजच्या रोज जनावरांच्या चोरीचं प्रमाण वाढत आहे आणि
मी रामडुकरे बीबी येथील रहिवासी असून माझे काल शेतातून एक गाय आणि एक वासरू चोरी गेले. मी
माझं नाव समाधान सुखदेव पारदे, राहणार महाचिन्ह, गावरान गाय, पांढऱ्या कलरची, अंदाजे 25,000 रुपयाची होती.
मी ओमप्रकाश राजू रणमळे, राहणार बीबी. माझे 4 जनावरे रात्रीला चोरी गेली. एक
नाव भगवान दिगंबर वाया, खळेगाव. रात्री 1च्या सुमारास माझ्या राहत्या घरून घरासमोरून लाल रंगाची गाय चोरून गेली.